नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या YJS Vision Educationच्या YouTube चॅनलवरती. काल दिनांक 16 जुलै 2024 रोजी संध्याकाळी जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षा इयत्ता सहावीचे फॉर्म सुटलेले आहेत. कालपासून, काल 16 जुलै 2024 पासून ते 16 सप्टेंबर 2024 पर्यंत 2 महिन्याचा अवधी तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी दिलेला आहे. तर तो फॉर्म कसा भरायचा, त्या फॉर्ममध्ये कोणती माहिती तुम्हाला भरायची आहे, कोणती माहिती समजून घ्यायची आहे, ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. प्रथम तुम्ही गुगलला navodaya.gov.in या वेबसाईटला भेट दिल्यानंतर या ठिकाणी तुम्ही त्याच्या ऑफिशियल वेबसाईटला तुम्ही जाल. त्यानंतर या ठिकाणी समोर तुम्हाला मेसेज दिसेल त्यांचा, click here to submit online application form class 6 Jawahar Navodaya Vidyalaya selection test 2025. तर 2025 जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षा सहावीची या ठिकाणी तुम्हाला इथं ऑप्शन दिसतो. या ठिकाणी क्लिक केलं की तुम्हाला ह्या ठिकाणी सर्व माहिती या ठिकाणी पाहायला मिळते बघा. मग या ठिकाणी बघा कोणकोणते ऑप्शन आहेत. कॅन्डिडेट कॉर्नर या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी माहिती दिलेली आहे. Click here for registration for class 6 JNVST 2025-26 या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायचं आहे. तुम्ही ह्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्या अगोदर तुम्हाला जो प्रॉस्पेक्ट आहे त्या प्रॉस्पेक्टमध्ये रजिस्ट्रेशन केल्यानंतर क्लिक here print, म्हणजे रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर तुमचा प्रिंट इथं काढू शकताय. Click here to find your registration number. तुम्हाला नंतर जेव्हा ऍडमिट कार्ड हवा असेल, पाहिजे असेल, त्यावेळी तुम्ही ऍडमिट कार्डसाठी इथं रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला हरवला असेल तर तो तुम्हाला नंतर मिळवू शकता. ही सगळी माहिती नंतरची आहे. आता मात्र आपण प्रॉस्पेक्ट जे आहे ते कसं आहे आणि त्यामध्ये कोणकोणती माहिती दिली आहे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा या ठिकाणी पूर्ण हे प्रॉस्पेक्ट आहे. ह्या प्रॉस्पेक्टमध्ये या ठिकाणी माहिती दिलेली आहे. बघा इथं लिहिलेलं आहे बघा, prospect for admission of class 6 and JNV through selection test season 2025-26. He website आहे त्यांची www.navodaya.gov.in. या वेबसाईटला भेट देऊन तुम्ही ही माहिती सगळी व्यवस्थित वाचाय. फक्त पहिल्यांदा प्रॉस्पेक्ट आपण समजून घेऊया. या माहिती पत्रकात काय काय माहिती दिल्या हे सगळं आपण महत्वाची माहिती तुम्हाला हायलाइट करून ह्या ठिकाणी सांगणार आहे मी. तर बघा ऑब्जेक्टिव्ह ऑफ स्कीम, आता काय या ठिकाणी सगळी माहिती वगैरे दिली, महत्वाची जी माहिती आहे ना ती फक्त तुम्हाला मी सांगणार आहे. कोणकोणत्या राज्यात किती किती नवोदय विद्यालय आहेत या ठिकाणी ही माहिती सगळी दिलेली आहे. या प्रॉस्पेक्टमध्ये तुम्ही माहिती वाचू शकता नंतर कोणकोणत्या. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये बघा या ठिकाणी एकूण 33 अधिक 1 असे 34 नवोदय विद्यालय आहेत. मग ते अधिक म्हणजे वरती स्टार काय आहे तर स्टार या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. SC ST साठी एक्स्ट्रा असणाऱ्या जागा लिहिलेल्या आहे. ऍडिशनल JNV District having large concentration of SC ST. ज्या ठिकाणी SC ST चे लोक जास्त आहेत त्या ठिकाणी एक्स्ट्रा एक नवोदय विद्यालय त्यांनी काय केलेलं आहे, चालू केलेलं आहे किंवा जे नियोजित आहे अशा पद्धतीने आहे. पुन्हा या ठिकाणी बघा पुढं जवाहर नवोदय विद्यालय सिलेक्शन टेस्ट 2025 नाही आता कधी होणार आहे बघा या ठिकाणी. आता या ठिकाणी जो पहिला दोन वेळा टेस्ट होतात भारतामध्ये, ऑल इंडिया प्लॅटफॉर्मवरती दोन वेळा नवोदय विद्यालय टेस्ट होतात. ही जी आहे Saturday, on Saturday 12th April 2025 at 11:30 AM. म्हणजे ही परीक्षा होणार शनिवारी होणार आहे 12 एप्रिल 2025 ला. ही कोणाची आहे तर दुसरी आहे. या ठिकाणी जम्मू काश्मीर वगैरे या ठिकाणी लिहिलेलं आहे, मेघालय, मिझोराम वगैरे ह्या राज्यांची आहे, सिक्कीम वगैरे राज्य ह्या ठिकाणी आहेत. आपली जी टेस्ट आहे ती ह्या ठिकाणी दिसते बघा, on Saturday 18 January 2025 at 11:30 AM. म्हणजे 18 जानेवारी 2025 ला सकाळी 11:30 वाजता तुमची टेस्ट काय होणार आहे, चालू होणार आहे. ह्या ठिकाणी आपला राज्य बघा, कर्नाटक, मध्य प्रदेश, महाराष्ट्र या ठिकाणी राज्य दिसते. महाराष्ट्र राज्याची असणारी परीक्षा ही 18 जानेवारीला आहे. दिवस गेल्या वर्षी 20 जानेवारीला होती, या वर्षी 18 जानेवारीला आहे, 2 दिवस अगोदर. मी त्याच पिरियडमध्ये आलेलं आहे, फक्त फॉर्म सुटायला थोडासा वेळ झालेला आहे. गेल्या वर्षी जून मध्ये सुटले होते, या वर्षी जुलैमध्ये सुटले. आता लास्ट डेट महत्वाचा इथं नोट करून ठेवा डेट, तर submit online application form 16 September 2024. 16 September 2024 ला काय होणार, शेवटची डेट आहे फॉर्म भरण्याची, लक्षात घ्यायचं. त्याच्या अगोदर तुम्ही फॉर्म भरून घ्यायचा आहे. फॉर्म भरण्यासाठी लागणारे कागदपत्र कोणते, ह्याच्या अगोदर तुम्हाला काय केलेलं आहे तो व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, जर पाहिला नसेल तर पाहून घ्या, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन तुम्हाला दिली जाईल. आता सगळी प्रोसेस तुम्हाला ऑनलाईन करायची आहे. ऑनलाईन फॉर्म मध्ये काय करायचं, तुम्हाला ह्या वेबसाईटला भेट देऊन सगळी काय करायचं आहे ती प्रोसेस सगळी पूर्ण करायची. हळूहळू तुम्हाला काय करणार आहे, सगळी माहिती तुम्हाला नंतर मी प्रत्येक तुम्हाला काय अडचण असेल तर कमेंट करा, सगळी माहिती तुम्हाला त्यावरती व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित डिटेलमध्ये घेऊन येणार आहे. कारण चुकून चालणार नाही, चुकलं की तुमच्या मुलांचं काय होणार आहे, ऍडमिशन झालेलं तरी कॅन्सल होणार, लक्षात घ्यायचं. त्यामुळं व्यवस्थितपणे सगळ्या गोष्टी काय करायचंय हे करायचंय, वाचून वगैरे भरायचे, त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. आता काय जे तुम्हाला कागदपत्र लागणार आहेत त्या कागदपत्रामध्ये जे साईज असणार आहे कागदपत्रांचे, डॉक्युमेंटचे साईज आहे ते 10 ते 100 केबी मध्ये लागणार आहे. म्हणजे कोणती कागदपत्र आहेत त्या ठिकाणी दिलेली आहेत बघा. तर certificate verified, the headmaster mention the details of the candidate in the prescribed format. ह्या ठिकाणी जे प्रॉस्पेक्टच्या खालच्या बाजूला जे सर्टिफिकेट दिले हेडमास्टर सर्टिफिकेट ते व्यवस्थित भरायचं आहे आणि ते भरल्यानंतर ते भरून त्यावर सही शिक्का हेडमास्टरांचा घ्यायचा आहे आणि तो शिक्का असलेले ते सर्टिफिकेट आहे ते अपलोड करून 10 ते 100 केबीच्या आतमध्ये काय करायचं आपल्याला ते अपलोड करायचं आहे. इथं फोटोग्राफ, मुलांचा फोटो, रंगीत फोटो आता करंटली काढलेला तो असला पाहिजे, तोही 10 ते 100 केबीच्या आतला पाहिजे. सिग्नेचर ऑफ, प्रत्येकाचं साईज वेगवेगळी सांगितले, लक्षात घ्यायचं. तर सिग्नेचर ऑफ पॅरेंट्स, आता पालकांची सही सुद्धा स्कॅन करून करायची, सिग्नेचर ऑफ कॅन्डिडेट मुलाची सही सुद्धा स्कॅन करून त्या ठिकाणी अपलोड करायची आहे. आणि आधार डिटेल्स, मुलाचा आधार कार्ड, आता मी त्यावरती आधार कसं पाहिजे त्याच्यावर त्या व्हिडिओमध्ये सांगितलं, तो व्हिडिओ आवर्जून बघा, इथे सांगणार नाही तुम्हाला आता. तर आधार डिटेल, मुलाचा आधार कार्ड पाहिजे. जर मुलाचा आधार कार्ड व्यवस्थित नसेल, त्याला मोबाईल नंबर लिंक नसेल, पत्त्यामध्ये वडिलांचं नाव नसेल, तर मात्र पालकांचं residence certificate issue by the competent government authority, सरकार मान्य असणारं रेसिडेन्शियल सर्टिफिकेट, डोमासाईल जे आहे ते पालकांचं, आई किंवा वडिलांच्या पैकी दोघांचं कोणाचं तरी या ठिकाणी तुम्हाला अपलोड ह्या ठिकाणी करायचं आहे. गव्हर्नमेंट अथॉरिटी, सरपंचाचं चालणार नाही. तर काय काय जणांनी गेल्या वर्षी आधार कार्ड अपलोड केली, त्यानंतर सरपंच दाखले अपलोड केले, रेशन कार्ड अपलोड केले. बाय चान्स उद्या जर मुलांसंख्या वाढली, खूप मोठे कॉन्फिडन्स वाढलं ना, त्यावेळी असले कागदपत्र ग्राह्य धरण्यात जाणार नाही. त्यामुळं इथं त्या ठिकाणी तुम्ही काय केलं पाहिजे, तुमचं डोमासाईलच इथं त्या ठिकाणी अपलोड केलं पाहिजे. आता या ठिकाणी सगळं माहिती वगैरे महत्वाची जी माहिती सांगणार आहे तुम्हाला. या ठिकाणी बघ काय सांगितलेलं आहे, Candidates are advised to apply the specific JNV only which he see eligible. Submission of false information respect of the residence and study details will lead to cancellation of candidature. म्हणजे काय सांगितलं तुम्हाला, जर तुम्ही चुकीची माहिती पुरवली आणि चुकीच्या जिल्ह्यातून चुकीची माहिती पुरवली तर तुमचं ऍडमिशन कॅन्सल होणार या ठिकाणी सांगितलेलं आहे बघा. No request will be entertained to the correct modified data submitted by applicant as there is a provision of correction window. Correction window नंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारे तुमच्या अप्लिकेशन फॉर्म मध्ये करेक्शन केलं जाणार नाही असं सांगितलं. त्यामुळे करेक्शन विंडो आल्यानंतर फॉर्म भरतानाच काळजीने भरा. जर एखादी कॅटेगरी चुकली, जेंडर मेल फिमेलचं म्हणजे जेंडर चुकलं, ग्रामीण अर्बन रुरलचा फॉर्मॅट चुकला, तर मात्र तुमचं ऍडमिशन गेलं म्हणून समजायचं, लक्षात घ्या. त्यामुळे फॉर्म भरताना व्यवस्थित तुम्ही काय करायचं, भरायचे. या ठिकाणी भरपूर माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आता इश्यू ऍडमिट कार्ड फॉर्म भरून झाल्यानंतर परीक्षा अगोदर एक 15 ते 20 दिवस अगोदर तुमचं काय होतं, ते वेबसाईटला ऍडमिट कार्ड या ठिकाणी येतं. रिझल्ट ऑफ सिलेक्शन टेस्ट, तुमचा लागलेला रिझल्ट कसा असतो, तर ऑनलाईन रिझल्ट लागतो, तो कुठल्या प्रकारचे मार्क्स या ठिकाणी कळत नाहीत. कळलं का? तिथे दिलेलं आहे. रिझल्ट कुठं लागतो, जवाहर नवोदय विद्यालयामध्ये लागतो. डिस्ट्रिक्ट एज्युकेशन ऑफिसर त्या ठिकाणी तुम्हाला रिझल्ट पाहायला भेटेल आणि डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट या ठिकाणी तुम्हाला रिझल्ट ऑनलाईन पण लागतोय. ऑनलाईन असणारे ह्याच वेबसाईटवर त्यांचा रिझल्ट, फक्त मार्क्स कुठल्या प्रकारची या ठिकाणी तुम्हाला सांगितली जात नाहीत, लक्षात घ्या. पुन्हा प्रोव्हिजनल सिलेक्शन आणि ऍडमिशन, तुम्हाला अगोदर तात्पुरतं ऍडमिशन दिलं जातं आणि तुमचं नंतर सगळे व्हेरिफिकेशन कागदपत्र सगळे व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमचा अंतिम निवड तुमची केली. पहिल्यांदा तुमचं प्रोव्हिजनली सिलेक्टेड असं असतं निकालाच्या वेळेस, तुमचे marks this candidate provisional selected of main list असा मेसेज असतो. प्रोव्हिजनल तात्पुरता प्रवेश तुम्हाला दिला जातो. कागदपत्रांची पडताळणी केल्यानंतर तुमचा अंतिम प्रवेश होतो. अप्लाय TC, मग त्यानंतर तुमचं ऍडमिशन कन्फर्म झाल्यानंतर तुम्ही शाळेतील TC वगैरे काढून कन्फर्म नंतर ऍडमिशन तुम्ही शाळेमध्ये तुम्हाला सांगतील तेव्हा करायचं आहे.
ही महत्वाची माहिती जी असणार आहे ती सांगतो बघा. The candidate provisionally selected under OBC quota have to submit OBC certificate as per as prescribed format of central list. ह्या ठिकाणच्या असणाऱ्या ह्या फॉर्मॅटमध्ये शेवटच्या पानावर तुम्हाला फॉर्म नंबर 19, फॉर्म नंबर 9, सॉरी, फॉर्म नंबर 9 central OBC जे आहे ते सेंट्रल ओबीसी सर्टिफिकेट तुम्हाला ठिकाणी दाखवायला लागणार. जे ओबीसी कोट्यामध्ये मुलं आहेत त्यांना सेंट्रल ओबीसी सर्टिफिकेट काढावं लागेल. ह्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे आणि त्याची ती कॉपी आहे जी ओरिजिनल तुम्हाला ठिकाणी जमा करायला लागणार आहे. पुढे बघूया आता पटपट पटपट. Who is eligible, कोण आहे पात्र? Only the bonafide resident candidates from the district concerned. इयत्ता पाचवी शिकणारा विद्यार्थी ज्या जिल्ह्यात पालकांचं निवासस्थान आहे त्याच जिल्ह्यात मुलांना पाचवीचा प्रवेश घ्यावा आणि त्याच जिल्ह्यात त्यांना पाचवीला अप्लाय करायचा असतो, लक्षात द्या. त्यामुळे हा इयत्ता पाचवी शिकणारा विद्यार्थी आणि ज्या जिल्ह्यात पालकांचं निवासस्थान आहे त्या जिल्ह्यात त्यांना पाचवीला प्रवेश असावा, हा एक क्रायटेरिया या ठिकाणी त्यांनी सांगितलेला आहे. पुन्हा काय म्हणले बघा, candidate who have passed class 5 before the season 2025 24-25 respect candidate are not eligible to apply. जर ह्याच्यावर अगोदर तुम्ही आता पाचवी शिकला असाल आणि तुम्ही पुन्हा अप्लाय करत असाल तर तुम्ही त्या अप्लाय अवेलेबल नाही, तुम्ही परीक्षेला बसू शकत नाही. एकदा परीक्षा दिली की तुम्ही परीक्षा देता येणार नाही, तुम्हाला सांगितलेलं आहे. तुमचा जसं जर झालं तर तुम्हाला तुमच्यावर कारवाई केली जाईल, लक्षात घ्या. पुन्हा आता तारखा किती पाहिजे, तर जर जन्म 1 मे 2013च्या आतला नको आणि 31 जुलै 2015च्या नंतरचा नको, यांच्या दरम्यानचा जन्म पाहिजे. 1 मे 2013 ते 31 जुलै 2015च्या दरम्यानचा जन्म पाहिजे, तरच ती मुलं ह्या वयाची पण अट या ठिकाणी दिलेली आहे. The decision of the medical board will be treated as binding and final. जर एखाद्या पोराला काय आजार वगैरे मोठे असतील तर जे मेडिकल ट्रीटमेंट म्हणजे मेडिकल बोर्ड त्यांना सांगितलं बा हा मुलगा व्यवस्था, ह्याला काय हरकत नाही शाळेत शिकायला, अशा वेळेस त्याचं ऍडमिशन कन्फर्म केलं जातं, लक्षात घ्या. पुढं काय म्हणले, गेल्या वर्षी परीक्षा दिली असेल तर बघा not eligible. काय म्हणलं, 5 previous academic session not eligible. तुम्ही पाचवीला बसला पण परीक्षा दिली नाही तरी सुद्धा तो मुलगा परीक्षेला बसू शकत नाही. तुम्ही पाचवीत असताना परीक्षा दिली नाही म्हणा पुढल्या वर्षी परीक्षा द्यावी, चालणार नाही, लक्षात घ्या. पुढं काय म्हणले बघा, no candidate eligible to apply for the selection test for the second time. दुसऱ्या वेळा परीक्षा देता येणार नाही म्हणून सांगितलेलं आहे इथं. तेच मी पुन्हा पुन्हा तोच तोच नियम पुन्हा पुन्हा सांगतात बघा. फॉर रुरल कॅन्डिडेट, जरा रुरल कॅन्डिडेटसाठी जे ग्रामीण आहे, जे ग्रामीण क्षेत्रामध्ये ग्रामपंचायत अंडर शिकणारे विद्यार्थी आहेत त्यांना 75% काय सीट आहेत. मग तो मुलगा ग्रामीणला कसा पाहिजे, तर However, the candidate should study full academic session under rural area in class 5 from the same district where admission is being sought. तर तुम्ही तुमचं क्लास 3, 4 आणि 5 तिन्ही वर्ष तुमचं ग्रामीणमध्ये शिक्षण झालं असेल आणि तुमचं इयत्ता 5वी ही त्या जिल्ह्यात तुम्ही ग्रामीणला शिकला असेल तर तुम्ही ग्रामीणला पात्र आहात, लक्षात घ्यायचं. म्हणजे तिसरीच्या शाळा दाखल होणाऱ्या पहिल्या दिवसापासून ते पाचवीच्या वर्षात निकाल लागण्याच्या शेवट दिवसापर्यंत तुम्ही ग्रामीणला हवाय, तरच तुम्ही त्या आणि त्या जिल्ह्यातला असावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. पुढं काय म्हणलंय बघा, हा ही तिसरी, चौथी, पाचवी ते सांगितलंय बघा. अर्बन कॅन्डिडेट, मग त्यातला एक दिवस जरी candidate who has studied as school located in urban area even single day, बघा, फॉर अ सिंगल डे, एक दिवस जरी तुम्ही तिसरी, चौथी, पाचवीच्या एका जरी इयत्तेतला एक जरी दिवस तुम्ही शहरी भागात शिकला असाल तर तुमचं will be considered as soon urban candidate, तुम्ही शहरी भागातील विद्यार्थी असं घोषित केलं जाईल असं सांगितलेलं आहे. फॉर ट्रान्सजेंडर, आता हे काय सांगायला नको. चला पुढं काय लिहिलंय, रिझर्वेशन सीट्स, कुणाला किती जागा वगैरे आहेत या ठिकाणी, 30% जागा वगैरे मुलींसाठी रिक्वायर वगैरे असतात. पुढे नंतर सांगितलंय कुठला कुठला तुमचं हँडिकॅप वगैरे मुलांना किती जागा वगैरे सगळं ह्या ठिकाणी दिलेलं आहे. पुढे काय, document for submitted after selection. आता सिलेक्शन झाल्यानंतर कुठले कागद आहे ह्याच्यावरती डिटेल मी व्हिडिओ बनवलेला आहे, हे काय सांगत बसत नाही. आता पुन्हा अबाउट काय सांगितलंय, अबाउट the selection taste. मग सिलेक्शन टेस्टच्या मध्ये काय सेंटर एक्झामिनेशन वगैरे कसं कसं असतं सिलेक्शन. आता काय सांगितलंय, in case there is a mismatch the candidate must contact the principal of the JNV concerned immediately. जर तुम्हाला आता काय सांगितलंय, जर तुम्हाला ऍडमिट कार्ड, काय त्या ठिकाणी मुद्दा महत्वाचा दिला आहे तिसरा, the photo on the admit card shall be matched with the candidate at the time of the verification by the invigilator at the examination centre. आणि if केस काय मिसमॅच डाटा वगैरे असेल तर जो नवोदय विद्यालयाला इमिजिएट तुम्हाला काय करायचं, तक्रार करायची किंवा त्या ठिकाणी मेलद्वारे, फोन करून नाही, मेलद्वारे तुम्ही नवोदय विद्यालय जे तुमचं जिल्ह्याचं आहे ते आणि नवोदय विद्यालय समिती आपलं सब डिव्हिजन पुण्याला आहे त्या ठिकाणी तुम्ही काय करायचं आहे, तात्काळ तुम्ही मेल करून त्यासाठी संदर्भात तुम्ही सूचना द्यायच्या आहेत, लक्षात घ्या. पुन्हा आपल्या जिल्ह्या, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये इंग्रजी, हिंदी, कन्नड, मराठी, उर्दू, तेलुगू, गुजराती, बेंगाली अशा वेगवेगळ्या भाषामध्ये आपण या ठिकाणी मीडियम मधून कुठल्याही मीडियमचा मुलगा कुठल्याही माध्यमातून परीक्षा देऊ शकतोय. आता बुकलेट काय म्हटलंय, candidate will be given a test booklet the language which he she has mention in the online application form. तुम्ही ऑनलाईन ऍप्लिकेशन फॉर्म मध्ये जी लँग्वेज, जी मीडियम सिलेक्ट केले त्याच मीडियमचं, त्याच माध्यमाचं बुकलेट प्रश्नपत्रिका तुम्हाला सोडवायला मिळणार आहे, इतर कुठल्या दुसरी भेटणार नाही. त्यामुळे फॉर्म भरताना व्यवस्थित भरला पाहिजे. या ठिकाणी आता परीक्षा कशी कशी आहे, Composition of the selection test कसं कसं आहे, परिस्थिती स्ट्रक्चर, मेंटल बुद्धिमत्ता 40 प्रश्न 50 गुणाला 60 मिनिटं वेळ आहे. अर्थमेटिक टेस्ट म्हणजे गणित अंकगणित चाचणी आहे 20 प्रश्न 25 गुणाला 30 मिनिटं वेळ आहे. आणि मराठी भाषा परीक्षण चाचणी आहे ते 20 प्रश्न 25 गुणाला 30 मिनिटं वेळ. एकूण 80 प्रश्न 100 गुणाला 2 तासाचा वेळ तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. आणि तुम्हाला कमीत कमी 95 अबव तुम्हाला मार्क्स पडले पाहिजेत. म्हणजे ही तुम्हाला काळा निळा पेन सगळं माहित आहे, काय काय घ्यायचं, कसा गोल रंगवायचा हे सगळं माहिती आहे तुम्हाला. आणि ही टेस्ट कशा कशा असतात, कुठला कुठला ह्या सगळा अभ्यासक्रम कसा असेल ह्याच्यावरती वेगळा व्हिडिओ तुम्हाला मी घेऊन येईन, लक्षात घ्या. हे सगळे अभ्यासक्रमाचा आहे. हे गणितमध्ये कुठले कुठले आहेत भाग, मराठीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये कशा पद्धतीने परीक्षेत विचारल्या जातात हे सगळे या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता ह्या ठिकाणी बघा, ही तुमचं जन्मतारखा वगैरे किती आहेत हे सांगितलेलं आहे, मगाशी वर सांगितले तीच पुन्हा इंग्लिशमध्ये माहिती, 16 सप्टेंबर ही शेवटची तारीख आहे. आणि रेसिडेन्शियल सर्टिफिकेट, तुमचं निवास सर्टिफिकेट जे आहे म्हणजे डोमासेल, ते अशा पद्धतीनं तुमचं डिस्ट्रिक्ट रेसिडेन्स म्हणजे तहसीलदारांच्या सहीशी पाहिजे. पुन्हा नंतर खाली काय दिले बघा आता शेवट. हा आता हा जो फॉर्म आहे ह्याच्यावरही व्हिडिओ बनवून घेणार आहे, लक्षात घ्या. हा हे सर्टिफिकेट, हे मास्टर सर्टिफिकेट आहे बघा. हे लास्ट डेट ऑफ सबमिशन सांगितलेलं आहे, 16 सप्टेंबर दिनांक सरळ लिहिलेला आहे, फोटो आहे. ही सगळी माहिती हाताने भरायची आहे आणि सगळी व्यवस्थित माहिती सगळी भरल्यानंतर हेच हेडमास्टर सर्टिफिकेट तिसरी चौथी पाचवीचा सगळं त्यांच्या असणाऱ्या वर्ष, त्यांचे असणारे महिने, त्यानंतर त्यांचं पासिंग इयर वगैरे सगळं या ठिकाणी भरून हेडमास्टरांची सही शिक्की, नेम ऑफ स्टेट वगैरे सगळं लिहायचं आहे. आणि ह्या हेडमास्टरांची सही शिक्का, सिग्नेचर ऑफ कॅन्डिडेट या ठिकाणी, सिग्नेचर ऑफ पॅरेंट्स या ठिकाणी आणि signature of headmaster with seal, सही शिक्का या ठिकाणी. नुसतं सही नको, सही शिक्का पाहिजे. आणि हे सगळं सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे स्कॅन करून. आणि जे तुम्हाला ओबीसी जे सर्टिफिकेट म्हणलं, सेंट्रल ओबीसी सर्टिफिकेट, ते हे आहे बघा. फॉर्म नंबर 9 येतो, under the government of India other backward class म्हणून असतो, असं सर्टिफिकेट आहे. हे सर्टिफिकेट माहितीसाठी तुम्हाला दिलेलं आहे. ह्या आणि डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट कॉम्पिटंट अथॉरिटी ह्या ठिकाणी तुमच्या असणारा तहसीलदार सही शिक्का या ठिकाणी येतो आणि तुमचं ते हे होतं. आणि ही नोटिफिकेशन वगैरे ह्याचं काही घेणं देणं नाही. चला, अशा पद्धतीनं सगळं फॉर्म कसा भरायचा आणि प्रॉस्पेक्ट मध्ये सगळी माहिती महत्वाची काय काय आहे ती सगळी माहिती सांगितली. काय अडचण असेल तर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. वारंवार अशा पद्धतीची माहिती आणि माहितीचं आणि शिकवण्याचे व्हिडिओ टाकत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, कमेंट करा. आणि ह्याच्यावरती काय अडचण असेल ह्या फॉर्म मधली तर ते कमेंट करा, त्यावरती व्हिडिओ घेऊन येईन. चला, bye bye, good bye, take care, good bye. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.